स्वागत आहे तुमचे पुन्हा एका महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर सहाय्यक लिपिक पदाची परीक्षा होणे 4 महिने उलटले तरी पण परीक्षा निकाल कधी लागणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होत असते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC घेतलेल्या कर सहाय्यक आणि लिपिक पदाच्या मुख्य परीक्षेचा निकाल 4 महिन्यांपासून रखडला आहे. निकालाची अनिश्चितता आणि पुढील परीक्षेच्या तयारीच्या नियोजनाबद्दल विद्यार्थी संभ्रमात आहेत असून लांबलेल्या निकालामुळे चिंतेचे वातावरण आहे. बघा, तर आयोगाने प्रलंबित परीक्षा निकाल जाहीर करून कौशल्य चाचणी तारीख जाहीर करावी अशी उमेदवारांची विद्यार्थ्यांची मागणी आहे. बघा, MPSC तर्फे एकूण 7502 पदांसाठी कर सहाय्यक आणि लिपिक संवर्गाच्या परीक्षा घेतल्या. तर 17 डिसेंबरला मुख्य परीक्षा झाली. पूर्व परीक्षा होऊनही जवळजवळ 1 वर्ष मुख्य परीक्षा होऊनही 4 महिने उलटले. बघा, तरीही परीक्षेचा निकाल अद्यापही जाहीर झालेला नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकांमुळे आयोगाने विविध परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. या परीक्षा केव्हा होणार आहेत याबाबत कोणतेही संकेत आयोगाने वापरलेला यथावकाश हा शब्द विद्यार्थ्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. बघा, तर MPSCचे एक दृष्टिक्षेप तुम्ही बघू शकता. कर सहाय्यकची पदे बघू शकता इथं 468, लिपिक संवर्गाची बघू शकता 7034 आणि भरतीची जाहिरात बघा 20 जानेवारी 2023 आणि पूर्वपरीक्षा 30 एप्रिल 2023, मुख्य परीक्षा 17 डिसेंबर 2023. तर परिणामी तर बघू शकता MPSC तर्फे ज्या घेण्यात येणाऱ्या सर्वात मोठ्या पदभरती आहेत, परीक्षा आहेत, त्यापैकी एक बाब आहे वेळेवर निकाल जाहीर होत नसल्याने संभ्रमावस्था आहे. निकाल थांबवणे, परीक्षा पुढे सरकवणे आदी कारणांमुळे विद्यार्थ्यांची मानसिक व आर्थिक सामाजिक कुचंबना होत आहे, असे महेश गरबुडे आहेत, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर निकाल लावावा अशी विद्यार्थ्यांची मागणी होत आहे. तर बघा, आता लोकसभेच्या निवडणुका वगैरे ते झाल्यानंतरच तुमचं आता काही ना काही होणार आहे. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.